शिक्षण राज्यमंत्रीचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर आईच्या आशीर्वाद घेण्याचं योग आज मला जुळून आलेला आहे कदम परिवार म्हणून गेल्या अनेक वर्ष आम्ही आईच्या चरणी येतो आमचे ती कुलस्वामिनी आहे आज राजकीय वाटचाल करत असताना आईचे आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही कधी पुढे जात नाही म्हणून आज सद्भावनेने आईचे आशीर्वाद घ्यायला मी आज आलो होतो मी आशीर्वाद घेतले आईच्या छरणी एवढीच प्रार्थना केली आहे की आज महाराष्ट्राची सेवा करण्याकरिता जी मला संधी मिळाली आहे ही सेवा करत असताना आईने मला सद्बुद्धी देवो मला शक्ती देवो मला बळ देवो एवढीच मी आईच्या प्रार्थना केली आहे आणि माझ्या हातून महाराष्ट्राची सेवा आईने करून घ्यावी अशी मी आईच्या प्रार्थना केलेली आहे केंद्र सरकारने ऑपरेशन सिंधुरी राबवलं पण आपल्या सरकारचं म्हणणं आहे की आम्ही दहशतवादी तळावरती हल्ला केला पाकिस्तान सरकार म्हणते की आमचे सामान्य नागरिक मारले गेले बघा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ज्या पाकिस्तानाने जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय दिलेला आहे बिन लादीन पण तिकडे सापड सापडतो दाऊद पण पाकिस्तानला आहे असं इंटेलिजन्स आहे म्हणजे जगभरामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय द्यायचं काम पाकिस्तान करतं त्यामुळे त्याने सर्वसामान्य नागरिक आणि दहशतवादी ह्याबद्दल त्यांनी बोलूच नाही किंबहुना आज जे काही ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे मी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांनी इंडियन आर्मीला सूट दिली की तुम्ही कारवाई करा <laughs> आणि त्या कारवाईचं एक पहिला पाऊल म्हणून आज रात्री प्रसवाना कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत नऊ दशकवादी तळं ही ध्वस्त केली गेली आहेत आणि मला वाटतं भारताने आजपर्यंत कधीच बांगलादेश असो किंवा पाकिस्तान असो किंवा कुठल्याही कोणाईवरती कधी पण भ्याड हल्ले केलेले नाही आणि म्हणून प्रतिउत्तर म्हणून मला वाटतं हे फक्त पहिलं उत्तर आहे मग देखील म्हटलं की वाघाने फक्त पंजाब घाललेला अजून जबडा उघडायचा आहे आणि म्हणून मला वाटतं आज माझी मनातली इच्छा तरी अशीच आहे की आपण पीओ के आता ताब्यात घेतलं पाहिजे पाकिस्तानाचं जे काही आश्रय दोन भारताला त्रास द्यायचा अनेक वर्ष चालू आहे तो, गेले आनी चालो है, तो आता आपण संपवला पाहिजे तुळजापूर ड्रग प्रकरणामुळे तुळजापूर बदनाम होत आहे बावीस आरोपी अजून फरार आहेत आपण या संदर्भात काही करणार आहेत काय आता लोकांमधून मागणी होती काय तुम्ही नाही बघा ड्रगच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारची भूमिका ही स्पष्ट आहे कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू द्यात कुठल्याही नेत्यांशी संबंधित असू द्यात कोणाशी संबंधित असू द्यात जर का ड्रग्जच्या बाबतीमध्ये कोणाच्या विरोधामध्ये पुरावे सापडत असतील किंवा सापड सापडले असतील त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई के ही केली आणि एकालाही सोडलं जाणार नाही ही आमची भूमिका स्पष्ट आहे कोणी याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असू द्यात पोलीस अधिकारी जरी इन्व्हॉल्व्ह असले तरीसुद्धा त्यांना तैं, थेट बडतर्फ केलं जाईल ही भूमिका आमच्या सरकारची आहे माननीय मुख्यमंत्री मोदी देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील ही भूमिका स्पष्ट केलेली आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तर पहिल्या दिवसापासूनच ज्या दिवशी मी मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली त्या दिवसापासून रक्षा बाबतीमध्ये आपले योगेश आपल्याला कारवाई करायची आहेत ते आपल्याला काही करून थांबवायचं आहे ही भूमिका आमची आहे म्हणून तुळजापूरचं प्रकरण नक्कीच त्या बाबतीमध्ये जे काही मुंबईचे कनेक्शन होते त्याच्यामुळे पोहोचून कारवाई आपण केलेली आहे जे काही लोक फरार आहेत त्या प्रत्येकाला शोधण्याचं काम आहे लवकरच त्यांना देखील धर पकडलं जाईल ओके थँक्यू